हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज फ्रीजमध्ये भरपूर अशी पालक होती, काय करावं सुचत नव्हतं. डाळभाजी खायची नव्हती, आलू पालक पण करायची नव्हती. मग म्हटलं चला आता वेगळं काहीतरी करायचं. सर्व मिक्स भाज्या घेतलेल्या आहे, पालक, वाटाणा, बटाटा, टोमॅटो, कांदा, मिरची, लसूण, कढीपत्ता सर्व चिरून घेतले बारीक. त्यानंतर इथे एक वाटी तांदूळ, अर्ध वाटी मुंगाची डाळ, डाळभाजी थोडी जरी केली तरी ती शिल्लक राहतेच आणि पालक भरपूर असा होता, त्यामुळे डाळभाजी करायचीच नव्हती. म्हटलं मग आता ह्या मिक्स भाज्या करून आपण छान असा पुलाव करू, पुलाव म्हणा किंवा खिचडी. त्यानंतर नंतर डाळ तांदूळ धुवून घेतले. इथे कुकर ठेवला मी गॅसवर, त्यामध्ये दोन चम्मच तेल घातलेलं. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये लसूण लसूण असाच बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर मोहरी, थोडा हिंग घातला, कांदा, मिरची आणि कढीपत्ता हे सर्व तेलामध्ये ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये सर्व भाज्या मिक्स केल्या, बटाटा, टोमॅटो, पालक, वाटाणा, शेंगदाणे पण यामध्ये घालू शकता. आणि याला एक मिनटं वाफ येऊ दिली. त्यानंतर याच्यामध्ये थोडे मसाले ॲड केले, जिरे पावडर, धने पावडर, हळद, लाल तिखट आणि मीठ. सर्व व्यवस्थित मिक्स करून त्यामध्ये डाळ तांदूळ मिक्स करायची. त्यानंतर सर्व डाळ तांदूळ आणि ह्या भाज्या मिक्स करून त्यामध्ये पाणी घालायचं. तांदूळ जुना आहे त्याच्यामुळे पाणी मी जास्त घेतलेलं आहे, एक लोटा पाणी घातलेलं आहे. त्यानंतर कुकरच्या तीन शिट्या होऊ दिल्या.
त्यानंतर छान अशी गरम गरम मूंग पालक खिचडी तयार. खिचडी, पुलाव काहीही म्हणा, यामध्ये पालकची टेस्ट खूप छान आलेली आहे आणि मुलींनी पण आवडीने खाल्लेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघू शकता छान अशी मूंग पालक खिचडी. या मग सर्वांनी मूंग पालक खिचडी खायला. Bye bye.